आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या शनिवारपासून नायजेरिया, ब्राझील आणि गयानाच्या 6 दिवसांच्या दौऱ्यावर जाणार असल्याची माहिती परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी काल नवी दिल्लीत माध्यमांना दिली. 19व्या G20 शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी मोदी 18 आणि 19 नोव्हेंबरला ब्राझीलला भेट देणार असून त्यांचा हा तिसरा अधिकृत ब्राझील दौरा आहे. डोमिनिका या देशानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देशातील सर्वात मोठा राष्ट्रीय पुरस्कार घोषित केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोविड काळात डोमिनिका देशाला केलेली मदत आणि भारत डोमिनिका या देशातील संबंध दृढ करण्यासाठी घेतलेला पुढाकार यासाठी मोदी यांना पुरस्कार घोषित केल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलंय. भारतीय जनता पक्षाच्या सरकारमुळे महागाईचा आगडोंब उसळला असून खाद्यतेलासह किराणा मालाचे भाव प्रचंड वाढले आहे. जनतेच्या या मूळ मुद्द्यांपासून लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी बटेंगे कटेंगे, व्होट जिहाद यासारखी नारेबाजी केली जात असल्याची टीका अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या मीडिया आणि पब्लिसिटी विभागाचे चेअरमन पवन खेरा यांनी केलं आहे. ते मुंबईत माध्यमांशी बोलत होते. महाराष्ट्रात सध्या बेरोजगारीचा प्रश्न खूप मोठा असून महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर प्रत्येक बेरोजगाराला नोकरी मिळेपर्यंत दर महिन्याला 4000 रुपये बेरोजगारी भत्ता देऊ असं आश्वासन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी दिलं. कोकणातील दापोली विधानसभा मतदारसंघात पक्षातर्फे निवडणूक लढवत असलेल्या संजय कदम यांच्या प्रचारासाठी त्यांनी आज दापोलीत सभा घेतली. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांचं आज सकाळी निधन झालं. गेल्या काही दिवसांपासून चव्हाण यांची प्रकृती बरी नव्हती. मालेगाव आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणून त्यांनी अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलं आहे. झारखंडमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात 15 जिल्ह्यातल्या 43 मतदारसंघांमध्ये काल 66.51% मतदान झालं. सर्वाधिक म्हणजे 79% जास्त मतदान खरसावन इथं नोंदवलं गेलं. काल 683 उमेदवारांचं राजकीय भवितव्य मतपेटीत बंद झालंय. सरायकेलामधून भाजपाचे माजी मुख्यमंत्री चंपाई सोरेन, रांचीमधून राज्यसभा खासदार आणि झामुमोचे उमेदवार महुआ माजी, लोहरदगामधून काँग्रेसचे रामेश्वर ओराव, जमशेदपूर पश्चिममधून जनता दल युनायटेडचे सरयू राय तसंच इचागडमधून AJSUचे हरेलाल महतो अशा महत्त्वाच्या उमेदवारांचं भवितव्य या निवडणुकीत ठरणार आहे. 20 नोव्हेंबर रोजी दुसऱ्या टप्प्यातलं मतदान होणार असून 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. 10 राज्यातल्या 31 विधानसभा मतदारसंघ आणि केरळमधल्या वायनाड लोकसभा मतदारसंघातल्या पोटनिवडणुकीसाठी काल मतदान झालं. यामध्ये राजस्थानातले 7, पश्चिम बंगालमधले 6, आसाममधले 5, बिहारमधले 4, कर्नाटकातले 3 आणि मध्य प्रदेशमधल्या 2 जागांचा समावेश आहे. याशिवाय केरळ, छत्तीसगड, गुजरात आणि मेघालयमध्ये विधानसभेच्या प्रत्येकी एका जागेसाठी काल मतदान झालं. केरळच्या वायनाड लोकसभा मतदारसंघासाठी झालेल्या पोटनिवडणुकीत सुमारे 65% मतदान झालं.
NIA अर्थात राष्ट्रीय तपास यंत्रणेनं लष्कर ए तय्यबा या दहशतवादी संघटनेशी संबंधित एका आरोपीच्या स्थावर मालमत्तेवर टाच आणली आहे. गेल्या फेब्रुवारीत श्रीनगर इथं दोन पर्यटकांची हत्या झाल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली. या आरोपीची श्रीनगरमधली मालमत्ता जप्त करण्यात आली असून तो सध्या श्रीनगरच्या मध्यवर्ती कारागृहात आहे. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या वतीनं दिला जाणारा यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय पुरस्कार यंदा ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंग पवार यांना जाहीर झालाय. येत्या 25 नोव्हेंबरला मुंबईत यशवंतराव चव्हाण सेंटर इथं ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जाणार आहे. 2 लाख रुपये रोख आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. नवीन उद्योगांच्या स्थापनेसाठी पर्यावरण मंजुरी आणि उद्योग सुरू करण्यासाठी परवानगी, कन्सेंट टू एस्टॅब्लिश CTE अशा प्रकारे दोन वेळा परवानगी घेण्याची पूर्वी जी आवश्यकता होती ती काढून टाकण्याची उद्योगांची दीर्घकालीन मागणी भारत सरकारनं मान्य केली आहे. यामुळे केवळ संमती घेण्यासाठी लागणारा भार कमी होईल, इतकंच नव्हे तर दोनदा मंजुरी घेण्यालाही आळा बसेल. यासंबंधीच्या अधिसूचना पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाद्वारे हवामान आणि जल कायद्याअंतर्गत जारी करण्यात आल्या आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.